राजर्षी शाहू महाराज यांच्या शतकोत्तर जयंतीनिमित्त अतिग्रे येथे वृक्षारोपण संपन्न करण्यात आले. हातकणंगले तालुक्यातील अतिग्रे येथे सुवर्ण महोत्सवी राजर्षी शाहू महाराज जयंती उत्सवानिमित्त जिल्हा परिषद कोल्हापूरच्या वतीने दिनांक 21 जून ते 30 जूनपर्यंत विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. सदरचा कार्यक्रम 10 दिवस 10 ठिकाणी होता. त्यापैकी शेवटचा दिवस म्हणजे रविवारी दिनांक 30 जून रोजी या समारोपाच्या कार्यक्रमात राजर्षी शाहू महाराजांच्या पदस्पर्शाने पूर्णित झालेल्या ऐतिहासिक शाहू तलावाच्या परिसरामध्ये वृक्षारोपण, स्वच्छता व परिसराचे सुशोभीकरण असा कार्यक्रम नियोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे आयोजक माननीय लोकनियुक्त सरपंच सुशांत वड्ड, ग्रामपंचायत अतिग्रे यांच्या वतीने करण्यात आले. त्यामध्ये सहभाग आधार फाउंडेशन रुकडी, शाहू फाउंडेशन अतिग्रे, संजय घोडावत विद्यापीठ विद्या मंदिर अतिग्रे यांच्या सहकार्याने व हातकणंगलेच्या गटविकास अधिकारी शबाना मोकाशी उपस्थित 500 देशी वृक्षांचे वृक्षारोपण उत्साहात संपन्न करण्यात आले. यावेळी बोलताना गटविकास अधिकारी म्हणाल्या की प्रत्येक वर्षी पावसाळा चालू झाला की पंचायत समितीच्या वतीने वृक्षारोपणची मोहीम हाती घेतली जाते, पण त्यातील थोडेच वृक्ष जिवंत राहतात. यासाठी केवळ वृक्षारोपण करून आपली जबाबदारी संपत नाही, तर लावलेली झाडे जगवण्यासाठी प्रत्येक गावातील तरुणांनी पुढाकार घ्यावा, असे आवाहन त्यांनी यावेळी केले. यावेळी त्यांनी आधार फाउंडेशन वृक्षारोपण व वृक्षसंवर्धनासाठी करीत असलेल्या कार्याचे कौतुक केले. या कार्यक्रमात मंडल अधिकारी नवेली बेळणेकर, कृषी अधिकारी सतीश देशमुख, ग्रामसेवक बाबासाहेब कापसे, तलाठी नितीन जाधव, केंद्रप्रमुख शशिकांत पाटील, आरोग्य अधिकारी डॉक्टर उषा राणी खोत, आरोग्यसेवक महेश वडर, मुख्याध्यापक राजकुमार भोसले, सरपंच सुशांत वड्ड, उपसरपंच बाबासाहेब पाटील, सदस्य भगवान पाटील, नितीन पाटील, राजेंद्र कांबळे, अनिरुद्ध कांबळे, सदस्य अक्काताई शिंदे, दीपाली पाटील, कलावती गुरव, छाया पाटील, कल्पना पाटील, वर्षा बिडकर, माजी लोकनियुक्त सरपंच सागर पाटील, पांडुरंग पाटील, विद्यामंदिर शाळेतील सर्व शिक्षक, विद्यार्थी, आधार फाउंडेशनची सर्व टीम, शाहू फाउंडेशन अतिग्रे सर्व टीम, अंगणवाडी सेविका, मदतनीस, आरोग्य विभाग, आशा सेविका, संजय घोडावत युनिव्हर्सिटी शिक्षक व विद्यार्थी, पंचक्रोशीतील पत्रकार बंधू व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेवटी सर्वांना ग्रामपंचायत मार्फत चहा नाश्ता देऊन या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.